शुभ हस्ते खरं तर आज सन्मान केला जातोय. सर्व पाहुण्यांचं, सर्व खेळाडूंचं, सर्व टीम ओनर असतील, टीम कॅप्टन असतील, टीम मॅनेजर असतील, सर्वांचं इथे खरं तर आपण आदिवासी प्रीमियर लीगच्या वतीनं हार्दिक स्वागत करणार आहोत आणि खरं तर वळणार आहोत ज्यांची उपस्थिती सकाळच्या सत्रामध्ये लाभली आहे आणि खरं तर ते आपल्या आदिवासी प्रीमियर लीग बद्दल थोडंसं वर्णन करतील आमचे महेश दादा शेलार.
नमस्कार. आदिवासी पनवेल लीग आयोजित क्रिकेट टुर्नामेंट 2025-26 पर्व दुसरं खरोखर खूप छान आयोजन केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्र करंजाड येथील गावाचं प्रीमियर लीग आहे. खरोखर <clears throat> भव्य दिव्य ग्राउंडही सेक्टर आलं आहे. आमचे आयोजक कृष्णाजी, सर्व आमची टीम आहे. तुम्हाला जे जे लागेल ते ते आम्ही सर्व तुमच्या पाठीशी आहे. नक्की खूप छान असं क्रिकेट दाखवा सर्व मुलांनी. ते तुम्हाला पनवेल, पनवेल नंतर रायगडवर करू शकता, रायगड नंतर मग मुंबई, मग नंतर तुम्ही नॅशनलमध्ये खेळू शकता. ते तुम्हाला आपला जे क्रिकेट आहे तो खेळी आहे, आपला एक सण असतो, तो आनंदाने साजरा करायचा असतो. कोणी दंगामस्ती न करता आपल्याला जो राग येतो तो बॅटिंगमध्ये दाखवायचा, बॉलिंगमध्ये दाखवायचा असतो. त्यामुळे सर्वांना आनंद आहे. सर्वांना खरोच खूप शुभेच्छा. प्रीमियर लीग एक आनंदाने खेळावा. सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद दादा. खरं तर त्यांचं मनोगत आपण ऐकलं, कारण प्रीमियर लीग म्हटलं तर सर्व खेळाडूंना खरं तर संधी उपलब्ध होत असते. त्या संधीचा तुम्ही कितपत फायदा उचलता हे तुमच्या खेळावर पूर्णपणे डिपेंड असतं. पहा, पुढील रूपरेषा खरं तर सर्व संघ मालक खरं तर वन बाय वन आपण मंचावरती सर्व संघ मालक, टीम कॅप्टन असतील, त्याच्यासमेत टीम मॅनेजर असतील आणि खरं तर त्या सर्व संघ मालकांचा इथे मात्र आपण या आदिवासी पनवेल प्रीमियर लीगच्या माध्यमातून खरं तर शुभ सन्मान करणार आहोत.
धन्यवाद सरपंच साहेब मंगेश दादा शेलार की आपण वेळात वेळ काढून या आदिवासी पनवेल प्रीमियर लीगला उपस्थित दाखवली. सर्व मान्यवरांचा मी आभार मानत आहो की आपण या स्पर्धेसाठी आपला अमूल्य वेळ खर्च करून इथे उपस्थित दाखवले. राज इंगळे यांचा पण आम्ही आभार मानतो. जबरदस्त अष्टपैलू खेळाडू आणि भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष, अध्यक्ष करंजाडे विभाग. तर आपल्या पॉइंट्स टेबलवरती आहे. 500 पासून आपला ऑप्शन सुरू होणार आहे. 500 दाखवले तर 500, उलट्या बाजूला 1000 आहे. 1000 दाखवले तर 1000 हे बोली सुरू होणार आहे. तत्पूर्वी वन बाय वन प्रत्येक संघाला बोलवणार. संघाचा संघ मालक आणि त्याचा मॅनेजर असेल तर मॅनेजर किंवा त्यांचा कॅप्टन, इथं आपण त्याचा प्रत्येकाचा सन्मान केला जाणार आहे.
लाईव्हला 17 जण आहेत.
चला, सर्वप्रथम मी पहिल्या संघाला आमंत्रित करतोय. पहिला संघ आहे, संघाचे नाव आहे श्रेयस स्वराज इलेव्हन वडघर. संघमालक राज इंगले आणि कॅप्टन आहे प्रकाश नाईक. या, पुढे यायचं आहे. राज इंगले संघमालक, संघाचे नाव आहे श्रेयस स्वराज इलेव्हन वडघर आणि कॅप्टन आहे प्रकाश नाईक. तिघांनी संघमालक आणि कॅप्टन आपण पुढे यायचं आहे. सन्मान केला जाणार आहे प्रत्येक संघाचा, संघ मालकाचा आणि कर्णधाराचा. राज इंगले संघ मालक, संघाचे नाव श्रेयस स्वराज इलेव्हन वडघर. एकदा जोरदार टाळ्या. कॅप्टन प्रकाश नाईक. आदिवासी पनवेल प्रीमियर लीग सीझन 2 पर्वचं हे भव्य दिव्य ऑक्शन आणि ऑक्शन मध्ये पहिल्या संघाचा इथं यथोचित मान सन्मान, पुष्पगुच्छ आणि या प्रीमियर लीगचं सन्मान चिन्ह देऊन आमचे समालोचक मित्र हिरामन काटकरी यांच्या शुभ हस्ते आता या पहिल्या संघाचा इथं यथोचित मान सन्मान केला जाणार आहे. श्रेया स्वराज इलेव्हन वडघर, संघमालक राज इंगळे आणि कॅप्टन प्रकाश नाईक. सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन या संघाचा सन्मान. शुभेच्छा प्रीमियर लीग साठी पहिल्या संघाला. दुसरा संघ आहे, संघाचे नाव आहे निकेश इलेव्हन कोल्ली कोपर. संघमालक राज वाघे, संकेत वाघे, टीम कॅप्टन प्रथमेश वाघ. या जरा जोरदार टाळ्या या संघासाठी, संघ मालकांसाठी आणि कॅप्टनसाठी. निकेश इलेव्हन कोलीकोपर, संघ मालक राज वाघे, संकेत वाघे आणि कॅप्टन प्रथमेश वाघ. आपण लाईव्ह मध्ये बघू शकता संघ मालक, त्यानंतर कॅप्टन.
हॅलो, वने इकडे आहे दादा.
गणेश दादा यांच्या शुभ हस्ते आता हा सन्मान केला जात आहे दुसऱ्या संघाचा.
तेजो घ्या.
निकेश इलेव्हन कोलीकोपर संघाचा सन्मान, कॅप्टनचा सन्मान, संघ मालकाचा सन्मान या व्यासपीठावरती होत आहे. थोडा उशीर झालाय, काही हरकत नाही, पण आपण ही स्पर्धा अगदी व्यवस्थितपणे पार पडत आहोत. हे आयोजन, हे ऑक्शन सोहळा अगदी थाटामाटात संपन्न होत आहे.
तो तिसरा संघ आहे, संघाचे नाव आहे आराध्य 11 कोलखेड.
हॅलो, एक विनंती आहे, टीम कॅप्टन, टीम ओनर मधली जी एंट्री आहे तिथून तुम्ही एंट्री करायची. पहा, मध्ये जी जागा तुम्हाला सोडली आहे येण्याकरिता तिथून खरं तर तुम्ही एंट्री करा.
हा, मधून यायचं आहे. संघाचे नाव आराध्य 11 कोलखे पलसपे, संघ मालक राकेश नाईक, कॅप्टन शंकर काटकरी. एक जबरदस्त खेळाडू आहे शंकर काटकरी, आज तो या संघाचा कॅप्टन आहे. डॅशिंग व्यक्तिमत्व. चला, त्याचा इथं सन्मान करण्यासाठी मी आयोजकांना विनंती करतोय. अरुण पवार यांच्या शुभ हस्ते तिसऱ्या संघाचा इथं सन्मान होत आहे. आदिवासी पनवेल प्रीमियर लीग पर्व 2 मध्ये या संघाचा सन्मान. चौथा संघ आहे, संघाचे नाव आहे सायली आर्यन 11 सांगुर्ली, संघ मालक अक्षय काटकरी आणि टीम कॅप्टन शुभम काटकरी. चला, मान्यवरांना विनंती करतोय या या संघाचा सत्कार करायचा आहे. सायली आर्यन 11 सांगोली, बालाराम काटकरी यांच्या शुभ हस्ते हा सन्मान केला जाणार आहे. आराध्य स्पोर्ट्स सायली आर्यन 11 सांगोली ना, संघ मालक अक्षय काटकरी आणि कॅप्टन शुभम काटकरीचा इथं सन्मान. चला, पुढचा संघ आहे संघ क्रमांक 5. संघाचे नाव आहे आराध्य स्पोर्ट्स महाराजा 11 वलप आणि संघ मालक आहे प्रवीण वाघे, टीम कॅप्टन विजय फसाले. संघ क्रमांक 5.
कना हा.
जोरदार टाळ्यांनी या संघाचं स्वागत झालेलं आहे. कॅप्टन विजय फसाले.